लढत चालू झाली छप्पन मध्ये. सुंदर गाड्या होत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र?
सेमीला या ठिकाणी वाटचाल चालू आहे. सुंदर असं या ठिकाणी नऊ गाड्या पळतायत. नऊ गाड्या या ठिकाणी लढत आहे. पलीकडे रुबाब आहे, अलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
काटाकीर लढत झाली छप्पन मध्ये. अय गाड्या सुटणार या बाहेर पाठीमागे सत्तावन्न घ्या, गती घ्या, गती घ्या. एवढ्या आत्ताचा निकाल कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय छप्पन्न साठी.
पंचावन्न मध्ये सुंदर गाडी पळाली. पंधरा पंचावन्न बेंगलोर चोराडे सुंदर गाडी पळवली. जीवन खलाटे लाटेकरांच्या बॉम्बची गाडी, त्याबद्दल जीवनभाऊ खलाटे लाटे यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे.
या ठिकाणी बॉम्बर सुंदर पळाला, बॉम्बर सुंदर असा बैल पळाला.
आपला मनपूर्वक धन्यवाद.
बापूजी पिजा चोराडीकरांचा रावण पळाला. त्याबद्दल या ठिकाणी मुशरफ ड्रायव्हरला पाचशे आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आलंय. वळवा गाड्या वळवा.
सोडा छप्पन्न सोडा, गती घ्या.
आत्ताचा निकाल दिला का? छप्पनचाच निकाल द्यायचे.
निकाल कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. गट क्रमांक छप्पनचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून झालेले देवांश अमित पाटील सुपणे, तालुका जिल्हा सातारा ही गाडी झाली त्या बैलगाडी मालका.